शरीरातील उष्णता कमी करणारा तसेच आपला थकवा मिनिटात दूर करणारा व एनर्जी देणारा असा चहा आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. उन्हाळ्यात उष्णतेमुळे आपल्या अंगाची लाही लाही होते. कडक उन्हामुळे आपल्याला सतत घाम येत असतो व घाम आल्यामुळे आपल्याला थकल्यासारखं देखील वाटतं. सतत तहान लागते, थंड काहीतरी खावंसं वाटतं, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक यासारख्या वस्तू आपल्याला खाव्याशा वाटतात. असं काही ना काहीतरी आपल्याला थंड पदार्थ खावे वाटतात. उन्हाळ्यात चहा हा प्रकार आपल्याला अजिबात आवडत नाही आणि जरी कोणी चहा घेत असेल तर त्यांना बऱ्यापैकी ऍसिडिटी होणं, तोंड येणं अशा समस्यांना सामोरं जावं लागतं. अशा वेळी आपल्या शरीरातील उष्णता दूर करणारा व आपला थकवा मिनिटात गायब करणारा असा एनर्जी देणारा स्वादिष्ट असा चहा आज आपण बघणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. सर्वात प्रथम आपण या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घेणार आहोत व त्याच्यामध्ये हे एक चमच धने टाकायचे आहेत. तसेच गुलाबाच्या अगदी दहा ते बारा पाकळ्या आपण घालायच्या आहेत. त्याच्यापेक्षा थोड्या जास्त घातल्या तरी देखील चालतील. तसेच आपण एक वेलची, सात आठ पुदिन्याची पाने देखील टाकायची आहेत व ही खडी साखर आहे ही देखील आपण त्याच्यामध्ये टाकायची आहे व हे मिश्रण मंद आचेवर पाच ते सात मिनिट आपण उकळायचं आहे. धने पोटाच्या समस्येसाठी अतिशय फायदेशीर असतात. तसेच मायग्रेन, डोकेदुखी, हार्मोन्सचे असंतुलन यासारख्या समस्यावर धने फायदेशीर आहेत. गुलाब थंड असल्याने झोप आणि त्वचेसाठी या पाकळ्यांचा अर्क घेणं अतिशय फायदेशीर आहे. पुदिना हा कोणत्याही सीझनमध्ये आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर अशी वनस्पती आहे. तसेच पुदिनामुळे चांगला फ्लेवर येतो व चहाची चव देखील सुधारते. ॲलर्जी, डोकेदुखी, सर्दी, कफ, अपचन यासारख्या समस्येवर पुदिना खूपच फायदेशीर आहे. वेलचीमध्ये उत्तम अँटीऑक्सिडंट असल्याने त्वचेचे विकार, रक्तदाब, अस्थमा, लघवीच्या समस्या तसेच प्रमाणापेक्षा जास्त तहान लागणे यासारख्या तक्रारीसाठी वेलची फायदेशीर आहे. आपला हा चहा छान असा उकळलेला आहे. आता याला आपण गाळून घेणार आहोत.
हा चहा उष्णतेमुळे होणाऱ्या अनेक समस्यावर रामबाण आहे. उष्णतेमुळे होणारी अंगाची लाही लाही, लघवीची जळजळ, तसेच त्वचेचे विकार, तसेच अशक्तपणा, थकवा अशा अनेक समस्यावर गुणकारी आहे. या चहाला तुम्ही थंड करून घोट घोट असा घ्यायचा आहे. हा चहा दिसायला जितका सुंदर आहे तितका चवीला देखील स्वादिष्ट आहे. तसेच हा आरोग्यासाठी देखील खूपच रामबाण आहे. उन्हाळ्याच्या दिवसात येणारा अशक्तपणा, थकवा मिनिटात गायब करणारा तसेच एनर्जी देणारा हा चहा आहे. हा चहा तुम्ही दिवसभरात केव्हाही घेऊ शकता. उष्णतेमुळे होणाऱ्या अनेक समस्येवर मात करण्यासाठी हा चहा तुमच्या आहारात नक्की घ्या. मग आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.